Ajit Pawar यांच्या महायुतीत समावेश केल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा रोष भाजपाने ओढवून घेतलाय. मध्यंतरी संघाने आपल्या मुखपत्रात अजित पवार यांच्यावर लोकसभेच्या पराभवाचे खापर फोडले. devendra fadnavis यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या समन्वय बैठकीत अखेरच्या सत्रात हजेरी लावली. या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. नागपुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दिवसभर चाललेल्या समन्वय बैठकीत भाजपाच्या वतीने देवेंद्र फडणवीस हे सहभागी झाले होते. अजित पवारांच्या सत्तेतील सहभागामुळे संघ काहीसा भाजपावर नाराज आहे. संघ आणि भाजपमधील धुसफूस ही मध्यंतरी संघाने आपल्या मुखपत्राद्वारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सत्तेतील सहभाग हा लोकसभा निवडणुकीला कारणीभूत ठरला असं म्हटलं होतं. येत्या विधानसभा निवडणुकीत जर संघातील आणि भाजपामधील ही दरी वाढत गेली तर भाजपला आणि महायुतीला घातक ठरू शकते हे वेळीच भाजपाने ओळखलंय. संघ आणि भाजपाच्या 36 संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसमोर भाजपाची maharashtraतील परिस्थिती देवेंद्र फडणवीस यांनी विस्तृतपणे सांगितली. लोकसभा निवडणुकीत रक्षा खडसे आणि नितीन गडकरी वगळता जुने जाणते उमेदवार पराभूत झाले याची नोंद घेऊन भाजपामध्ये आता तिकीट वाटपाला मोठ्या प्रमाणावर भाकरी फिरायचे संकेत फडणवीसांनी दिल्याचं मानलं जातंय. विरोधकांच्या नरेटिव्हला प्रत्युत्तर देण्यासाठी आता संघ परिवाराने सक्रियपणे मैदानात उतरण्याची अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन सरकारने बरीच कामे केली आहेत. 2019 ते 2022च्या दरम्यान महाविकास आघाडीचे सरकार असताना कामाचे जे सातत्य तुटले होते ते पुन्हा रुळावर आलंय असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर maharashtraतील भाजपामधील सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्र येऊन परिस्थितीचे आकलन केले आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका विधानसभा निवडणुकीसाठी कशा आपण टाळू शकतो यावर देखील चर्चा झाली आहे. विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांना सोबत घेऊन महायुती म्हणून निवडणुका लढवाव्यात असं भाजपाच्या बैठकीत ठरलं आहे. पुण्यातील कसबा मतदारसंघात झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांनी भाजपाच्या हेमंत रासने यांना चितपट केलं. संघाचं पुण्यातील मुख्यालय मोतीबाग हे याच मतदारसंघात असताना शिवाय वर्षानुवर्षे हा मतदारसंघ गिरीश बापट, मुक्ता टिळक यांच्या रूपाने भाजपाकडे होता. असं म्हणतात संघाने कसबा पोटनिवडणुकीत काही निर्देश दिले होते, त्या निर्देशांचं पालन न झाल्यामुळे संघ भाजपाच्या प्रचारात उतरला नाही आणि याचा परिणाम कसबा मतदारसंघ या भाजपाला गमवावा लागला. भाजपा आणि संघ यांच्यातील दरी देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून भरून काढता येऊ शकते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रचारात सहभाग असेल तर महायुतीचा विजय सुकर होईल हे आता भाजपाच्या नेत्यांना कळलं आहे. भाजपा आणि संघातील ही दरी देवेंद्र फडणवीस कमी करू शकतील का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्सद्वारे सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.